हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? महाराष्ट्र BVSc गव्हर्नमेंटबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांसाठी Good NeWs आहे. BVSc Veterinary महाराष्ट्रामधले जे 6 कॉलेजेस आहेत त्या 6 कॉलेजेसमध्ये टोटली 66 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत आणि आता special stray vacancy round conduct होणार आहे. तर याच्या डेट्स काय आहेत आपण ते पाहणार आहोत आणि आपण त्या 6 कॉलेजेस कोणते आहेत, कोणत्या रिजनमधले आहेत आपण ते देखील पाहणार आहोत आणि एक्सपेक्टेड कट ऑफ काय येऊ शकतो आपण ते देखील पाहणार आहोत. गाईज, 220, 240, 260 ST category, 350+ SC OBC ह्या कॅटेगरी, इन शॉर्ट 400ला देखील तुम्हाला BVSc Veterinary गव्हर्नमेंटचं कॉलेज भेटू शकतं महाराष्ट्रामध्ये. हे सर्व ओव्हरऑल आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहोत. ओके, यानंतर आपण काय पाहणार आहोत, एक्झॅक्टली किती सीट्स शिल्लक राहिलेले आहेत कोणत्या कॉलेजमध्ये, आपण हे देखील शेवटी पाहणार आहोत. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? BVSc Veterinary special stray vacancy राऊंडचे update हे आलेले आहेत. ओके, यानंतर Good NeWs आहे विद्यार्थ्यांसाठी, 66 सीट्स रिमेनिंग राहिलेले आहेत 6 कॉलेजेसमध्ये. ओके, यानंतर आपण कॅटेगरी वाईज सीट्स किती आहेत आपण ते देखील पाहणार आहोत कॉलेजमध्ये आणि डेट्स काय आहेत इम्पॉर्टंट आपण ते देखील पाहणार आहोत आणि एक्सपेक्टेड कट ऑफ काय येऊ शकतो स्पेशल राऊंडला या आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? खूप महत्त्वाचा टॉपिक आहे. या ठिकाणी 66 विद्यार्थी BVSc Veterinary गव्हर्नमेंटला लागू शकतात गाईज, सो बी केअरफुल. ऐका, तुम्हाला सांगतोय मी तुम्हाला का. ओके, सो गाईज, या ठिकाणी पहा, पहिला टॉपिक आहे BVSc Veterinary government college जे आहेत आपले महाराष्ट्रामधले 6 कॉलेज, त्याच्याबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. आता आपण स्पेशल राऊंड जो आहे त्याच्या डेट्स पाहणार आहोत, काय आहे चॉईस फिलिंगचं वगैरे सर्व. ओके, सो गाईज, यामध्ये पहा, चॉईस फिलिंग जी आहे 15/11/2025 ते 16/11/2025च्या आत विद्यार्थ्यांना करायची आहे, ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन अगोदर केले होते. या ठिकाणी नो न्यू रजिस्ट्रेशन आत्ता सांगतो बरं का, ज्या विद्यार्थ्यांचे रजिस्ट्रेशन नाहीये हे विद्यार्थी इलिजिबल नाहीत राहणार. या ठिकाणी फक्त ओल्ड जे विद्यार्थी आहेत आणि त्यांना कॉलेज भेटलं नाही असेच विद्यार्थी या राऊंडसाठी इलिजिबल आहेत. आणि जर काही विद्यार्थी कॉलेज घेतलं होतं पण त्यांनी कॉलेज सोडलं BMSच्या नादात, तर असे विद्यार्थी इलिजिबल राहणार नाहीयेत. ओके, यानंतर पुढचं पहा, रिझल्ट हा 17/11/2025 ला लागणार आहे BVSc वेटरनरीचा. या ठिकाणी लास्ट डेट रिपोर्टिंग ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना 20/11/2025 एक साधारणतः 5:30-3 पर्यंत तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. ओके, यानंतर वेटिंग लिस्ट ही 21/11/2025 ला असेल. वेटिंग लिस्टमध्येही आपले खूप विद्यार्थी लागलेले आहेत, तर वेटिंग लिस्ट पण पहा गाईज. ओके, यानंतर पुढचं आहे नोट, थर्ड राऊंड पर्यंत ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटले नाही थर्ड राऊंडपर्यंत ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलं नाही असे विद्यार्थी या राऊंडसाठी इलिजिबल आहेत. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी माफसूचं म्हणजे BVSc वेटरनरीचं रजिस्ट्रेशन केलं होतं अशा विद्यार्थ्यांना माफसूकडून SMS आलेला आहे की चॉईस फिलिंग सुरू झालेली आहे. म्हणजेच चॉईस फिलिंग तुमची 15/11/2025 ते 16/11/2025च्या दरम्यान तुम्हाला मेसेजमध्ये सांगितलेलं आहे. आलं लक्षात? ज्या ज्या विद्यार्थ्यांना मेसेज आलेला आहे त्या विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग नक्की करा गाईज. ओके, आलं लक्षात? यानंतर पुढचा आहे, आता आपण 6 कॉलेजचे कट ऑफ पाहू, म्हणजे 6 कॉलेजच्या सीट मॅट्रिक्स पाहू. Okay, so guys BVSc veterinary 6 colleges कोणते आहेत आपण ते पाहू. पुन्हा कॅटेगरी वाईज सीट्स किती राहिल्यात वॅकंट आपण ते देखील पाहणार आहोत 2025 2026 साठी. आलं लक्षात? आता वन बाय वन पहा. ओके, सो गाईज पहिल्या नंबरचं कॉलेज आहे BVSc veterinary college, जे की नागपूरचं कॉलेज आहे. हे रिजन ए मधलं कॉलेज आहे. ओके, सो गाईज या ठिकाणी SCच्या मुलींना एक जागा आहे फक्त. यानंतर ST मध्ये फ्रीडम फायटर आणि मुलींना एक जागा आहे. इन शॉर्ट 2 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत ST साठी. ओके, यानंतर SEBC साठी बोथ म्हणजे मुलांचा आणि मुलींसाठी 2 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. आणि ओपनसाठी या ठिकाणी ओपनमध्ये मुलींना 2 जागा आहेत आणि बोथमध्ये 4 जागा आहेत, इन इक्वल टू 6 जागा राहिलेल्या आहेत ओपनसाठी. इन शॉर्ट 11 जागा या कॉलेजसाठी राहिलेल्या आहेत. ओके, यानंतर दुसऱ्या नंबरचं कॉलेज आहे BVSc veterinary Akola college, जे की रिजन ए मधलं आहे, जे की नवीन आलेलं कॉलेज आहे बरं का. ओके, यामध्ये NTDच्या मुलींना एक जागा राहिलेली आहे. OBC बोथमध्ये एक जागा शिल्लक राहिलेली आहे, दोन्ही पण बरं का, बोथ म्हणजे मुलगी पण येऊ शकते मुलगा पण येऊ शकतो. ओके, यानंतर SEBC मुलींसाठी एक जागा आहे आणि ओपन मुलींसाठी ओपन मध्ये मुलींसाठी एक जागा आहे आणि बोथसाठी 2 जागा आहे, is equal to 3 जागा. म्हणजे इन शॉर्ट या अकोला कॉलेजसाठी 6 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, रिजन ए. ओके, यानंतर पुढचं कॉलेज आहे BVSc veterinary college, जे की मुंबईचं कॉलेज आहे. हे कॉलेज आहे रिजन बी मधलं. ओके, आता याबद्दल आपण डिस्कस करू. ओके, सो गाईज या ठिकाणी SCच्या मुलीला एक जागा आहे आणि बोथसाठी 2 जागा आहेत, म्हणजेच SC साठी 3 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. ठीक आहे, यानंतर SEBC साठी बोथमध्ये एक जागा शिल्लक राहिलेली आहे. ओके, यानंतर ओपनसाठी मुलींना 3 जागा आहेत आणि बोथसाठी 6 जागा म्हणजेच 9 जागा. इन शॉर्ट मुंबईच्या कॉलेजला 13 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत गाईज, 13. लक्षात, ज्या ज्या विद्यार्थ्यांची मुंबईमध्ये 12वी झालेली आहे त्या विद्यार्थ्यांना 250 180 ला देखील BVSc veterinary college भेटू शकतं, 180 170 सीट्स वॅकंट राहिल्यामुळे. ओके, यानंतर पुढचं आहे चौथ्या नंबरचं कॉलेज आहे BVSc veterinary college Satara oblique Shirwal. हे कॉलेज रिजन सी मधलं आहे. या ठिकाणी सीट्स पाहू. ओके, सो गाईज, या ठिकाणी ॲग्रिकल्चरला एक जागा आहे, मुलींसाठी एक जागा आहे, इन शॉर्ट दोन जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. ओके, यानंतर विजे कॅटेगरीमध्ये बोथला एक जागा शिल्लक राहिलेली आहे. NTC बोथला दोन जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. NTD मुलींना एक जागा शिल्लक राहिलेली आहे. OBC बोथमध्ये एक जागा आहे, मुलींसाठी सेपरेटली दोन जागा आहेत, म्हणजे या ठिकाणी तीन जागा राहिलेल्या आहेत. EWS साठी एक जागा शिल्लक राहिलेली आहे. यानंतर SEBC category agriculture सर्टिफिकेटसाठी एक जागा आहे आणि मुलींसाठी एक, इन शॉर्ट दोन जागा राहिलेल्या आहेत. आणि ओपन कॅटेगरीसाठी फ्रीडम फायटरमध्ये एक जागा आहे आणि बोथ म्हणजे मुलांना आणि मुलींना दोन जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, इन शॉर्ट तीन जागा. म्हणजेच सातारा शिरवळसाठी साधारणतः 15 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत गाईज, 15 जागा. आलं लक्षात? सो लक्ष द्या गाईज, तुम्ही या ठिकाणी लागू शकतात. ओके, आलं लक्षात? यानंतर पुढचं आहे पाचवं कॉलेज, BVSC veterinary college, जे की परभणीचं कॉलेज आहे. हे रिजन डी मधलं कॉलेज आहे. ओके, सीट्स बघायचं. NTB साठी बोथ मध्ये एक जागा शिल्लक आहे, या ठिकाणी मुलगी पण येऊ शकते, मुलगा पण येऊ शकतो. यानंतर NTC साठी मुलींना एक जागा आहे आणि बोथ साठी एक जागा, म्हणजेच दोन जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. यानंतर OBC साठी ॲग्रिकल्चर मध्ये एक जागा आहे, बोथ मध्ये दोन जागा आहेत. ओके, यानंतर SEBC freedom फायटरसाठी एक जागा आहे, बोथसाठी एक जागा आहे, इन शॉर्ट दोन जागा राहिलेल्या आहेत. यानंतर ओपनसाठी मुलींना तीन जागा आहेत आणि बोथला तीन जागा आहेत, म्हणजेच इन शॉर्ट सहा जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. म्हणजेच टोटली या कोणत्या कॉलेजसाठी, आपल्या परभणी वेटरनरी कॉलेजसाठी टोटली 13 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत गाईज, 13 जागा, म्हणजे या ठिकाणी 13 विद्यार्थी लागतील. ओके, यानंतर सगळ्यात शेवटचं कॉलेज पहा, BVSC veterinary उदगीरचं कॉलेज आहे. हे कॉलेज रिजन डी मधलं आहे. ओके, आपण सीट्स पाहू. सो गाईज, या ठिकाणी ST साठी मुलींना एक जागा आहे, VJ मध्ये बोथसाठी एक जागा आहे. यानंतर NTC साठी बोथमध्ये एक जागा आहे. यानंतर EWS आणि बोथ यासाठी एक एक जागा शिल्लक राहिलेल्या आहे EWS साठी. यानंतर SEBC AG मध्ये म्हणजे ॲग्रिकल्चर सर्टिफिकेट मध्ये एक, मुलींसाठी एक आणि बोथसाठी एक, म्हणजे या ठिकाणी इन शॉर्ट तीन जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. ओके, आणि ओपनसाठी एक जागा आहे, ती देखील मुलींसाठी. या ठिकाणी उदगीरच्या कॉलेजला 8 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. म्हणजे या सर्वांचं टोटल केल्यानंतर तुम्हाला समजेल या ठिकाणी टोटली 66 जागा वॅकंट राहिलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये BVSc veterinary government कॉलेजसाठी. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? यानंतर पुढचं पहा गाईज, BVSc वेटरनरीचा कट ऑफ तुम्ही मला कॉलवरती विचारू शकतात ऑप्शन फॉर्म भरण्याच्या अगोदर किंवा भरताना. आता सांगतो तुम्हाला गाईज, या ठिकाणी कोणत्याही स्कोरचे विद्यार्थी लागतील. ST category असेल तर 150, 160, 170, 180 जर तुम्ही फॉर्म भरला असेल आणि वेटिंगवरती असाल तर तुमचे चान्सेस आहेत. यानंतर OBC असेल, SEBC असेल, SC असेल, NT1, NT2, NT3 तर एक साधारणतः 200 प्लस ते 400च्या आतले कोणतेही विद्यार्थी लागू शकतात. कारण की ज्या ज्या विद्यार्थ्यांनी MBBS किंवा BMS गव्हर्नमेंटला ॲडमिशन घेतलेलं आहे 3 राऊंडपर्यंत, असे विद्यार्थी तिकडची पेनल्टी भरून इकडे आले तर मग त्यांना भेटेल, नाही तर नाही. म्हणजेच in short cut off काय सांगतोय तुम्हाला, 180 ते 340, 350, 360 कोणत्याही स्कोअरचे विद्यार्थी लागू शकतात. त्यामुळे तुम्हाला सांगतो, ज्या ज्या विद्यार्थ्यांनी BVScचे रजिस्ट्रेशन केले होते आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत एकही कॉलेज भेटलं नव्हतं, अशा विद्यार्थ्यांनी चॉईस फिलिंग 100% करा. तुम्ही जरी BMS साठी वेट करत असाल, तुमचा स्कोअर 180, 190, 200, 240, 260, 270 कोणताही असो, तुम्हाला या स्कोअरवरती कॉलेज भेटू शकतं. 66 विद्यार्थी 100% लागतील गाईज BVSc वेटरनरीसाठी. ओके, तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी BVSc साठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी मला 100% कॉल करा आणि कट ऑफ बद्दल नक्की विचारा. ओके, यामध्ये जर तुम्हाला काही विचारायचं असेल, काय अडचण वगैरे येत असेल तर मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून माझ्यासोबत डिस्कस करू शकता. ओके, इन केस तुम्हाला काही विचारायचं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही 100% विचारा, तुम्हाला कमेंटमध्ये देखील आन्सर केलं जाईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.